आजची गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 21 जानेवारी 1949 रोजी औरंगाबादमध्ये जे भाषण केले होते त्यात सांगितली होती. ती अशी की एकदा देवाकडे मेंढराने आपली फिर्याद नेली होती की देवा, ही सर्व पृथ्वी तू निर्माण केलीस, पशु पक्षी, झाडे झुडपे, मनुष्य प्राणी इत्यादी व त्यासोबतच अवघे चराचर तू निर्माण केलेस, म्हणून तू आमचा पिता व आम्ही तुझी लेकरे आहोत. पर्यायाचे आम्ही सर्व भावंडे झालो. तूच निर्माण केलेल्या वाघांनी व सिंहांनी आमच्या डोळ्यादेखत आम्हा मेंढराला अगदी सहज व कसलीही पर्वा व चाड न ठेवता आमचा गट्टा गोळ करावे काय? हे बघ, तू म्हणतोस तशी वस्तुस्थिती आहे तर खरी, पण त्याचबरोबर हेही खरे आहे की तुझं बाह्यस्वरूपच इतकं नेबळट दिसतं की जरी मी तुझा निर्माता असलो तरीसुद्धा यावेळी तुझी ही दुबळी चर्या पाहून तुला खाऊन टाकावे असं मला सुद्धा वाटत आहे. तर तुझी ही सदोदित खाली असलेली मान जरा ताठ करून ऐटीत राहा, तरतरीत दिसण्याचा प्रयत्न कर, रुबाबदार राहा, चाल करून आलेल्यांचा प्रतिकार करण्याचा न्यायबुद्धी प्रयत्न कर, दुसऱ्यावर विसंबून राहू नकोस, ठोसास ठोसा या न्यायाने वागायला शिक. मग पाहू बरे कोण तुला खातो आणि कोण तुला त्रास देतो ते. बाबासाहेबांनी सांगितलेल्या या गोष्टीचा भावार्थ हाच आहे की या कथेप्रमाणे तुम्ही आपली परावलंबी वृत्ती टाकून एकजुटीने प्रभावी अशा संघटनेने राहायला हवे.